व्यापम घोटाळ्यासंदर्भात मध्यप्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चव्हाण यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी आम आदमी पक्षाच्या वतीनं क्रांती चौकात निदर्शने करण्यात आली.
गेल्या काही दिवसापासून मध्य प्रदेशमध्ये व्यावसायिक परीक्षा मंडळ घोटाळ्यामुळे मृत्यूचं सत्र सुरू आहे. यामध्ये मागील आठवड्यात नेताजी सुभाषचंद्र बोस वैद्यकीय महाविद्यालय जबलपूर येथील अधिष्ठातांचा संशयास्पद मृत्यू झाला. आतापर्यंत व्यापम घोटाळ्याशी संबंधित असलेल्या 28 व्यक्तींचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. हे सत्र रोखण्यात यावं तसेच व्यापम घोटाळ्यातील मुख्य साक्षीदारांना शासनानं संरक्षण देऊन मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज चव्हाण यांनी राजीनामा द्यावा यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीनं क्रांती चौक येथे निदर्शनं करण्यात आली. व्यापम गैरव्यवहारामध्ये मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांच्यासह अनेक महत्त्वाच्या राजकारणी लोकांचा या घोटाळ्याशी संबंध असल्याचा आरोप आपने केलाय.
भाजप सरकारचा हा व्यापम घोटाळा पूर्ण देशभर गाजत असताना आणि हा सगळा घोटाळा सिद्ध झाल्याच्या नंतर सुद्धा शिवराज सिंग हा मुख्यमंत्री पदावर आहेत. अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. सामान्य माणसाला एवढं फसवणूक करून कितीतरी मोठा घोटाळा या देशामध्ये उघडकीस आलेला आहे, त्याचे पुरावे सुद्धा दाखल झालेले आहेत. एवढं असताना सुद्धा भाजप सरकार गप्प आहे. मोदी विदेश दौऱ्यावर आहे. अतिशय भारतीय नागरिकांची दुर्दैवी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. लोकांनी एक वेगळ्या आशेनं यांना निवडून दिलं होतं, पण यांनी फार निराशा केलेली आहे. म्हणून आम आदमी पार्टी त्यांचा निषेध व्यक्त करते.
यावेळी मनीषा चौधरी, सुग्रीव मुंडे, वैजनाथ राठोड, किरण राठोड, सतीश संचोती, सिद्धार्थ बनसोड, प्रभाकर देशमुख, नलिनी चिनगी, रेखा महाजन यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.